पुरणपोळी आणि रस आंब्याचे जेवण म्हटले की आपल्या प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. त्यात जर खास खानदेशच्या अहिराणी भाषेच्या पट्ट्यातील चुलीवर धगधगत्या विस्तवाच्या निखाऱ्यावर तयार होणारी मातीच्या खापरावरची मऊ लुसलुशीत पुरणपोळी असेल तर खवय्यांच्या आनंदाला पारावार राहत नाही. चुलीवरची भली मोठी खापरावर तयार होणारी पुरणपोळी हे खानदेश व कसमा पट्ट्याच्या खाद्यसंस्कृतीचे, पाहुणचाराचे खास वैशिष्ट्य. म्हणूनच की काय या भागात उन्हाळ्याच्या रस आंबा पुरणपोळीच्या जेवणासाठी, त्याचा स्वाद घेण्यासाठी पाहुण्यांना नेहमीच खास आमंत्रण दिले जाते. आता या पुरणपोळीच्या जेवणाचा मनमुना मनमुराद आनंद लुटण्यासोबतच ही जबरदस्त रेसिपी, ती पण चुलीवर आणि ती पण मातीच्या खापरावर शेताच्या अंगणात बनविताना पाहणेही तितकंच कौतुकाचं, कमालीचं आणि एक आनंदाची वेगळीच अनुभूती देणारं असतं. आणि या सर्व पुरणपोळी बनण्याच्या प्रक्रियेचं आज आपण प्रत्यक्ष याची देही याची डोळा अनुभव घेणार आहोत. अगदी गव्हाचे दळण जात्यावर दळून गृहिणी त्या पिठाला पातळ कपड्याने गाळून त्याचे पुरणपोळीच्या कणिकयोग्य पिठात रूपांतर करतात. आणि मग सुरू होतो भल्या पहाटे पुरणपोळी बनवण्याचा अद्वितीय उपक्रम. कणकाचे गोळे तयार करणे, मातीचे खापर चुलीवर धगधगत्या विस्तवावर ठेवणे, हरभऱ्याची डाळ भल्या पहाटे शिजवणे, त्यात गूळ टाकून एकजीव करून पुरण तयार करणे, कणकाचे गोळे लाटणे, लाटलेल्या गोळ्यांमध्ये पुरण घालणे, त्यावर दुसऱ्या कणकाच्या गोळ्याने आच्छादन देणे आणि मग खरी कसरत सुरू होते ती गृहिणींच्या कौशल्याची. कारण दोन्ही हातांनी पोळीला आल्हाद हवेत पेलून हवेमध्येच गरागरा फिरवून त्या पुरणाच्या पोळीला भला मोठा आकार दिला जातो. आणि भल्या मोठ्या पुरणपोळीचा आकार देण्याची ही कृती तशी खूपच अवघड असते. मग पोळी खापरावर जाते आणि खापरावर विस्तवाच्या आचेवर सुंदरशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार होते. पुरणपोळी खाण्यापेक्षा पुरणपोळी बनवण्याचा हा अनोखा आणि अद्वितीय सोहळा आपल्या मनाच्या कोपऱ्यामध्ये कायमच घर करून राहतो. मित्रांनो, तुम्हीही खानदेशच्या पुरणपोळीचा नक्की आस्वाद घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. खानदेशच्या रस आंब्याची आणि खापरावरच्या चुलीवरच्या गरम पुरणपोळीची मजा ही आयुष्यात एकदा तरी घ्या. तुम्ही आनंदाने मोहरून जाल. धन्यवाद.